नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. कोबीची भाजी, कोबीचे पराठे, कोबीची भजी असे कोबीचे अनेक वेगवेगळे प्रकार तुम्ही बनवून टेस्ट केले असतील, पण असे कोबीचे अतिशय खमंग, खुसखुशीत आणि टेस्टी वडे तुम्ही आजपर्यंत कधीही टेस्ट केले नसतील याची मला खात्री आहे. एवढे टेस्टी, खमंग आणि खुसखुशीत कोबीचे वडे बनवून टेस्ट केल्यानंतर ज्यांना कोबी खायला आवडत नाही ते सुद्धा किलो किलो कोबी खरेदी करतील हे वडे बनवून खाण्यासाठी. हे वडे तळत असतानाच ह्या वड्यांचा घरामध्ये फारच मस्त असा खमंग सुगंध सुटतो आणि हे वडे खाल्ल्यानंतर तोंडाला सुद्धा ह्यांची फारच छान चव येते. अतिशय रुचकर लागतात हे कोबीचे वडे चवीला. शिवाय बनवायलाही अतिशय सोपे असल्याने तुम्ही हे खमंग, खुसखुशीत आणि रुचकर असे कोबीचे वडे अगदी झटपट नाश्त्यामध्ये किंवा मग मन करेल तेव्हा गरमागरम खाण्यासाठी तयार करू शकता. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर कोबीचे वडे बनवण्यासाठी इथे ह्या बाउलमध्ये मी हा 200 ग्राम कोबी सुरीने असा लांबट आणि अगदी बारीक चिरून घेतलाय. ह्याला आपण हे अर्धा चमचा मीठ चोळून घेणार आहोत. का ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. बस ह्याला मीठ चोळून मिठामध्ये 10 मिनिट मुरत ठेवायचे. तर हे पहा, मिठात मुरल्यामुळे ह्या कोबीचा कडकपणा पूर्णपणे नष्ट झालाय. मिठाच्या पाण्यात मुरून आपला हा कोबी मस्त असा नरम झालाय. कोबीमध्ये मॉइश्चरचं प्रमाण फारच जास्त असतं. तुम्ही जर ह्याला मिठामध्ये मुरून ह्याच्यातलं पाणी असं दाबून पिळून नाही काढलं तर तुमचं वड्यांचं बॅटर तुम्ही कितीही पीठ घातलं तरी सैल होत राहील, कारण कोबीतल्या मॉइश्चरमुळे ते ओलं होत राहील आणि त्याच्याने वड्यांना म्हणावा असा आकारही येणार नाही. आणि वड्यांच्या बॅटरमध्ये पिठाचा अति जास्त वापर केल्याने तुम्हाला वड्यांमध्ये वडे खाताना पिठाचीच टेस्ट जास्त लागेल. वडे खाण्यासाठी पिठळ पिठळ लागतील आणि वडे तळून मस्त असे खुसखुशीत होणार नाही. त्यासाठी कोबीला थोडंसं मीठ चोळून मिठामध्ये जरा वेळ मुरत ठेवायचे, म्हणजे कोबीतलं जे मॉइश्चर आहे ते आपल्याला अशा पद्धतीने काढता येईल. ह्यानंतर आता ह्या कोबीमध्ये मी हा एक मोठ्या साईजचा लांबट चिरलेला कांदा घालून घेणार आहे. ह्यासोबतच एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर ह्याच्यामध्ये घालायची आहे. कोथिंबीरचा वापर तुम्ही ह्याच्यामध्ये अगदी भरभरून करू शकता किंवा मग तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोथिंबीरचं प्रमाण कमी जास्त सुद्धा करू शकता. बस तर आता छोटा अर्धा चमचा काळी मिरीची पूड ह्याच्यामध्ये घालायची आहे. यासोबतच अर्धा चमचा भाजून बारीक केलेली धनेपूड, पाव चमचा भाजून बारीक केलेली जिरं पूड, चवीनुसार पाऊण चमचा लाल तिखट, अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स किंवा मग कुटलेली सुकी लाल मिरची, छोटा अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा चाट मसाला, पाव चमचा हळद आणि हे मी अर्धा इंच आलं, 4 हिरव्या मिरच्या आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या अशा खलबत्त्यामध्ये एकत्र ठेचून घेतल्या आहे. तर हा तयार केलेला ठेचा सुद्धा आपण ह्या मिश्रणामध्ये घालणार आहोत.
ह्यानंतर चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ, 1 चमचा तांदळाचं पीठ आणि सुरुवातीला मी ह्याच्यामध्ये 3 चमचे बेसन घालणार आहे. गरज पडली तर अजून बेसन आपल्याला ह्याच्यामध्ये घालायला लागणार आहे. हळद मला ह्याच्यामध्ये थोडीशी कमी वाटत होती, तर पुन्हा पाव चमचा हळद मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे आणि सर्वात शेवटी 1 चमचा तेल ह्या मिश्रणामध्ये घालायचे. बस तर आता हे सर्व जिन्नस असे हाताने चांगले एकत्र करून घ्यायचे. तुम्ही जर हे सर्व जिन्नस चमच्याने मिक्स करत बसाल तर तुमच्या वड्यांच्या मिश्रणाला बाइंडिंग छान नाही येणार आणि ह्याच्यातले सर्व जिन्नस मस्त असे व्यवस्थित एकजीव नाही होणार. हे मिश्रण मला अजूनही थोडंसं ओलसरच वाटतंय, तर अजून 2 चमचे बेसन मी ह्याच्यामध्ये घालून मिक्स करणार आहे. लक्षात ठेवा, हे मिश्रण भिजवण्यासाठी ह्याच्यामध्ये एक थेंबही पाण्याचा वापर करायचा नाहीये. ह्याच्यातल्या मॉइश्चरमध्येच बसेल तेवढं बेसन ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचंय. हे पहा, हे मिश्रण असं एवढं घट्ट तयार झालं पाहिजे. तर आता ह्याचे वडे बनवायला घेण्या अगोदर सुरुवातीला हात चांगले स्वच्छ धुवून आणि कपड्याने पुसून कोरडे करून घ्यायचे आणि थोडंसं तेल अगोदर हाताला चोळून घ्यायचंय, म्हणजे हे वड्यांचं मिश्रण वडे बनवताना हाताला चिकटणार नाही. वड्यांची साईज ही टोटली तुमच्या आवडीवर डिपेंड राहील. मी ह्याचा असा एवढा उंडा तयार करून घेणार आहे. बस हलक्या हाताने ह्याला गोल करून घ्यायचंय. हे पहा, ह्याला अगोदर असं गोल करून घेतलं की हातावरच ह्याला असं हलकसं प्रेस करून चपट करायचंय. ह्याला कडेकडेने चांगला असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने ह्याचा अगोदर असा वडा तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही हे वडे असे सुद्धा तळू शकता, पण मी ह्या वड्यांना असं मेंदू वड्याप्रमाणे मधोमध एक होल तयार करून घेणार आहे. काय ना, मुलांना आणि आपणा सर्वांनाच कुठलाही पदार्थ हा चवीसोबत दिसायला जर छान असेल तर भूक नसली तरी छान दिसणारा पदार्थ हा सर्वांनाच खावासा वाटेल. बस अशाच पद्धतीने मी ह्या सगळ्या मिश्रणाचे वडे तयार करून तेलामध्ये तळायला सोडणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, फक्त हे जे वड्यांचं मिश्रण आहे ह्याला जास्त वेळ तसंच ठेवायचं नाहीये. मिश्रण तयार केल्या केल्या ह्याचे वडे लगेचच बनवायचे आणि लगेचच ह्यांना तेलामध्ये तळायला सोडायचे, कारण ह्या मिश्रणाला ह्याच्यातल्या कोबीच्या आणि कांद्याच्या मॉइश्चरमुळे पाणी सुटत राहील आणि त्याच्याने हे मिश्रण ओलसर किंवा मग सैल होईल. त्याच्याने तुम्हाला ह्याचे वडे परफेक्ट अशा आकाराचे बनवता नाही येणार. बस हे वडे बनवताना हीच एक काळजी घ्यायची आहे. बस तर आता तयार केलेले कोबीचे वडे मी ह्या तेलामध्ये तळायला सोडणार आहे. वडे तेलात तळायला सोडण्या अगोदर तेल चांगलं गरम झालेलं पाहिजे. असा एक एक वडा ह्या गरम गरम तेलामध्ये तळायला सोडायचा आहे.
हे वडे सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत मीडियम फ्लेमवरच तळायचे. तुम्ही जर ह्यांना अगदीच लो फ्लेमवर तळलं तर तुमचे हे वडे तळून अगदीच तेलकट होतील आणि फुल फ्लेमवर तुम्ही हे वडे तळले तर तुमचे हे वडे तुम्हाला फक्त वरतूनच तळल्यासारखे दिसतील, पण ह्या वड्यांचं जे बॅटर आहे ते आतून मात्र कच्चच राहील. वडे खाण्यासाठी कच्चे कच्चे किंवा मग पिठळ पिठळ लागतील. तेव्हा या वड्यांना दोन्ही बाजूने असं उलट सुलट करून मीडियम फ्लेमवरच छान असं कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. वडे कुरकुरीत होण्यासोबतच वड्यांचं आतलं मिश्रणही कच्चं नाही राहिलं पाहिजे. त्यासाठी ह्या वड्यांना अगदी काळजीपूर्वक मीडियम फ्लेमवर उलटसुलट करून दोन्ही बाजूने छानपैकी तळून घ्यायचे. ह्या वड्यांचा इथे तळतानाच फारच छान असा खमंग सुगंध सुटलाय. लगेचच हे गरमागरम कुरकुरीत कोबीचे वडे खायची इच्छा होते. हे पहा, मस्तच, फारच मस्त असे कुरकुरीत वडे आपण ह्या ठिकाणी तळून घेतले आणि रंग देखील बघा आपल्या ह्या वड्यांना तळून काय जबरदस्त आलाय. हे असे खमंग आणि कुरकुरीत कोबीचे वडे बघता क्षणीच तुमच्या तोंडाला सुद्धा नक्कीच पाणी सुटलं असेल. अतिशय कुरकुरीत, खमंग आणि टेस्टी असे हे कोबीचे वडे आजपासून सर्वांचेच फेवरेट होतील, कारण हे कोबीचे वडे खरोखर चवीला फारच म्हणजे फारच रुचकर लागतात. हे वडे खाल्ल्यानंतर तोंडाला तर फारच छान चव येते. ज्यांना कोबी खायला आवडत नसेल ना, ते सुद्धा हे कोबीचे खमंग आणि कुरकुरीत वडे अगदी आवडीने खातील आणि हे वडे पुन्हा पुन्हा बनवून खाण्यासाठी ते किलो किलो कोबी आणून हे वडे बनवतील ह्याची मला खात्री आहे. नक्कीच कोबीचे हे एवढे खमंग, कुरकुरीत आणि रुचकर वडे तुम्ही आजपर्यंत कधीही कुठेही टेस्ट केले नसतील. चला तर मग वाट कसली बघताय, आणा कोबी आणि घ्या असे गरमागरम खमंग आणि कुरकुरीत कोबीचे वडे बनवायला. तर फ्रेंड्स, तुम्ही एकदा नक्की माझी ही रेसिपी ट्राय करून बघा आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.